खूप वर्षापूर्वी एस टीनं गावाकडून शहरात आलो तेव्हा झाडं मागं पळताना दिसायची, पण सावली मात्र कायम असायची. पण ती झाडं हळूहळू नष्ट होतील असं वाटलं नव्हतं. आता रस्ता रुंदीकरण झालं, हायवे झाले, पण हायवेवरून जाताना नुसता रखरखाट जाणवतो. मागे पडायला आता रस्त्याच्या कडेला काही नसतं. मी किती वेळ झाला सावली शोधतोय, पण सावलीच सापडेना. शेवटी कंटाळून गाडी थांबवली. रस्ता किती छान झालाय ना, पण काय चाटायचं आहे? रस्त्यालाही सावली पाहिजे, सावलीसाठी झाडं पाहिजेत, झाडांना फळं फुलं पाहिजेत. आपण खाल्लेला गोटी आंबा, खोबरे आंबा, कागदी आंबा किंवा फुलं, काटेसावर, पळस, पांगारा, गारंबीची वेल हे पुढच्या पिढीसाठी राहणार आहेत की नाही? उजाड झालेली माळरानं पाहिली की प्रश्न पडतो, इथे पूर्वी काय असेल? सत्तर ऐंशी वर्षाची माणसं सांगतायत दाट जंगलं होती, कुठे गेली, कोणी तोडली? तर आपणच. आता आपणच त्या मोकळ्या जागा भरल्या पाहिजेत, पण देशी झाडं लावून. हा विचार करून आम्ही झाडं आणि पर्यावरणासाठी काम करणारी सह्याद्री देवराई ही संस्था सुरू केली. उठसूट कुठेही कोणतेही झाड लावणं म्हणजे पर्यावरणासाठी काम करणं नाही याचं भान होतं. म्हणून राज्यातले पर्यावरण क्षेत्रातील तज्ज्ञ सोबत घेतले. आजवर एवढी झाडं नष्ट झाली पण देवराया टिकून आहेत याचा विचार केला. त्यातली श्रद्धा महत्त्वाची वाटली आणि तेच नाव घेऊन कामाला सुरुवात केली, सह्याद्री देवराई. माण तालुक्यात दिवडी या गावात पहिली मानवनिर्मित देवराई उभी करायला सुरुवात केली. या कामात सहकार्य करायला बघता बघता एवढे वृक्षप्रेमी येऊ लागले की राज्यभरातून देवराया उभं करण्यासाठी आमंत्रण येऊ लागले. समविचारी लोक भेटले गेले.
तुम्ही सगळे असे एकत्र जमलेले आहेत, पाऊस येतोय, पाऊस येणार आहे, हे सगळं तुमचं पुण्य आहे, कारण तुम्ही झाडं लावायला आलेले आहेत.
बहुत बढ़िया लगा. ये करीब पाँच साल में सह्याद्री देवराई का जो पूरा मेहनत है तो ये पूरे जंगल का आकार ले लेगा.
बघता बघता महाराष्ट्रात तब्बल चाळीस ठिकाणी काम सुरू झालं. दहा हजार ते दीड लाख देशी झाडं प्रत्येक देवराईत झेंड्यासारखी डोलत आहेत. अभिनेता असण्याचा फायदा आणि नुकसान या दोन्ही गोष्टी यावेळी लक्षात आल्या. काम करण्याची इच्छा असलेली खूप लोक सोबत आले, हा फायदा. आणि माझ्याकडे खूप पैसा आहे, मला फोन केला की मी झाडांसाठी पैसे पाठवतो, अशी लोकांची खात्री झाली होती. अगदी अधिकारी सुद्धा यावर्षी बजेट नाही, तुम्ही काही करू शकता का, असं दरवर्षी सांगतात. अर्थात मीही कोणाला नाराज केलं नाही, शक्य तितकं करत राहिलो. शेवटी काय घेऊन जायचंय बरोबर? मागे काही ठेवायचं असेल तर झाडं ठेवली पाहिजेत पुढच्या पिढ्यांसाठी.
गेल्या सत्तर वर्षात रस्ता रुंदीकरणात लाखो झाडं जी ट्रान्सप्लांट करता आली असती, पुनर्रोपण करता आली असती, ती कापली गेली. पण यापुढे ती कापली जाणार नाहीत. यासाठी माननीय श्री नितीन गडकरी साहेबांची भेट घेतली. हायवेच्या सावलीचा प्रश्न सुटण्यासाठी आता मार्ग निघेल. सह्याद्री देवराईने वड, पिंपळ, उंबर पूर्णपणे वाचवण्याची जबाबदारी घेतली आहे. एक छान मॉडेल करून द्यायचं ठरवलंय. परभणी, औरंगाबाद, सातारा, कराड, कोल्हापूर या ठिकाणी यशस्वी प्रयोग झालेत. झाडं नव्यानं बहरलीत. निसर्गाबद्दल नवीन पिढीत जागृती व्हावी म्हणून सह्याद्री देवराईतर्फे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात. त्यासाठीच आपण जगातील पहिले वृक्ष संमेलन बीड जिल्ह्यात घेतलं. साताऱ्यात काटेसावर महोत्सवाचे आयोजन केलं. पुण्यात वृक्ष संवाद आयोजित केला. हिंगोलीत वृक्षजागर केला. माझ्या मनातली आणि मला प्रिय असलेली आणखी एक योजना म्हणजे वृक्षप्रसाद योजना. मंदिरात भक्तिभावाने जाणारे लोक देवाचा प्रसाद म्हणून मिळालेला शिरा खाऊन त्याचं तूपसुद्धा डोक्याला पुसून घेतात. प्रसाद कुठलाही असो, त्यातला कणही वाया जाऊ देत नाहीत. मग अशा निरागस भाविकांना झाडाची रोपं दिली तर ती शंभर टक्के जगतील याची खात्री होती. म्हणून श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिरासोबत वृक्षप्रसाद योजना सुरू केली. अभिषेक करणाऱ्या व्यक्तींना देशी वृक्षाचे रोप द्यायला सुरुवात केली. हजारो रोपं भाविक श्रद्धेनं घरी घेऊन गेले. आता ही योजना आपण कोल्हापूरच्या महालक्ष्मी मंदिरात सुरू केली आहे, मुंबईच्या सिद्धिविनायक मंदिरात सुरू केली आहे. आईसाठी काहीतरी करायचं डोक्यात होतं. ती नव्वदपेक्षा जास्त वर्ष जगली. तिला घर, संपत्ती या गोष्टीत रसही उरला नव्हता. तिची साताऱ्यात बीज तुला केली तिच्या वजनाएवढ्या बियांनी. आज त्या बिया झाडं होऊन रुजल्या आहेत, सावली देत सजल्या आहेत. तिच्यासाठी केलेली ती एकच गोष्ट मोलाची होती, तिच्यासाठी आणि माझ्यासाठी, आमच्यासाठी. वीस डिसेंबर दोन हजार एकवीसला गणपतराव जगताप यांची बीज तुला केली संभाजीनगरला. त्या पंच्याहत्तर किलो देशी आणि दुर्मिळ बिया राज्यभर वाटल्या. त्यांची रोपं झाली. तेव्हा तर आमच्या अण्णा म्हणाले, आयुष्याचं सार्थक झालं. प्रसिद्ध लेखक भालचंद्र नेमाडे यांची पंचवीस एप्रिल दोन हजार तेवीसला बीज तुला केली. त्यांना इतके पुरस्कार मिळालेत, पण ते म्हणाले हा पुरस्कार सगळ्यात जास्त आवडला. पण मला सगळ्याच गोष्टीत यश मिळालं असं नाही. काटेसावर महोत्सव, बेल महोत्सव, वृक्ष संमेलनासारख्या महत्त्वाच्या गोष्टी दरवर्षी करता येत नाहीत. अनेक मंदिरांमध्ये इच्छा असूनही वृक्षप्रसाद योजना सुरू करता येत नाही.
सीड बँक, दुर्मिळ बियांचं संकलन, एक विद्यार्थी एक झाड अशा अनेक योजना राबवायच्या आहेत. महाराष्ट्रात चाळीस ठिकाणी काम चालू असूनही उन्हाळ्यात पाण्याचा प्रश्न आव असून उभा असतो. हिरवागार झालेला डोंगर डोळ्यांदेखत जळताना पाहावा लागतो. रस्त्याच्या कडेची झाडं वाचवू वाचवू म्हणता म्हणता कोसळताना पाहावी लागतात. हजारो पक्ष्यांना घाबरं घुबरं होऊन बेघर होताना पाहावं लागतं. ए बच्चा इधर ना, क्यों मारा, क्यों क्यों मारा उसको? हे माझं अपयश आहे, हे मला मान्य आहे. सगळ्याच ठिकाणी आर्थिक आघाडीवर आम्ही पुरे पडत नाही याची मला जाणीव आहे. आणि फक्त आपलं कौतुक सांगायचं आणि अपयश झाकून ठेवायचं हा माझा स्वभाव नाही. मला सांगायचं कारण एवढंच की पुढच्या पिढीला झाडं फक्त चित्रात दाखवायची आहेत का? नाही ना? आणि जर आमचं काम तुम्हाला आवडत असेल तर सोबत या. इच्छा असूनही जमणार नसेल तर आर्थिक मदत करा. झाडांसाठी जागृत असणारा माणूस मला माणूस वाटतो. नाही, तुम्ही वेळोवेळी कौतुकही करत असता. आता तुमच्या सक्रिय आर्थिक सहभागाची गरज आहे, तरच हे काम आणखी चांगलं होईल. सावली पेरायला तुमची साथ हवी. धन्यवाद. sayaji shinde.
झाड रुजून येई उन्हात, दर्या खोऱ्यानी रानावनात, शेत बांधावरी ढगसरी न खुणावत. जगतो माणूस आधार श्वास, झाड दाता तरी ना मिजास, थोर संतापरी सेवा देऊन सुखावत. वाड वडलापासून बाकी जन्माच ऋण, हे वाड वडलापासून बाकी जन्माच ऋण. रोज झाडा पुढ भोळ्या येली बानी जरा झुकायला हवं, झाड जपायला हवं, झाड जपायला हवं, झाड जपायला हवं, झाड जपायला हवं.